महिलांचे किमान गरजा पूर्ण व्हाव्यात, त्याचबरोबर महिलांचे आर्थिक स्तर उंचावावे या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून चालू करण्यात आली. या योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये परिपूर्णरित्या अर्ज पूर्ण केलेल्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपयाची रक्कम म्हणजेच 2 महिन्यांचे 3000 रुपयांची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्या महिलांचे अर्ज प्रक्रिया पूर्ण करत असताना त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता न झाल्यामुळे त्यांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले आहेत, अशा महिलांना या योजनेच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी विविध सारे प्रयत्न केले जात आहेत आणि त्या डॉक्युमेंटची पूर्तता करण्यासाठी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केले जात आहे. याच माध्यमातून अशा महिलांना व पूर्वी घेतलेल्या 3000 रुपयांची रक्कम अशा महिलांना तिसरा हप्ता कधी मिळेल असे बरेच सारे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले होते. याबद्दलच आज आपण सविस्तर तिसरा हप्ता कधी मिळणार याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिला जाणारा तिसरा हप्ता, त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यापूर्वी ज्या महिलांचे अर्ज पूर्ण झालेले आहेत अशा महिलांना तिन्ही महिन्यांचे मिळून 4500 रुपये व सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज पूर्ण करण्यात येत आहेत आणि करत आहेत याच महिलांना मात्र 1500 रुपयांची रक्कम मिळणार आहे. याच माध्यमातून हा तिसरा हप्ता 29 सप्टेंबर 2024 रोजी ही तिसऱ्या हप्त्यांचे वितरण, त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज प्रक्रिया पूर्ण होत आहे अशा महिलांना पहिला हप्ता मिळून 1500 रुपयांची रक्कम मिळणार आहे. आणि ज्या महिलांचे 31 ऑगस्ट पूर्वी अर्ज प्रक्रिया पूर्ण झालेली आहेत किंवा अर्ज केलेले आहेत मात्र त्यांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले होते, कागदपत्राची पूर्तता न झाल्यामुळे या महिलांना त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून त्या महिलांना तिन्ही महिन्याचे मिळून 4500 रुपयांची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये मिळवली जात आहे. याच माध्यमातून ही 4500 रुपयांची रक्कम त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेल्या महिलांना 1500 रुपयाची रक्कम 29 सप्टेंबर 2024 रोजी यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती घेण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी हा चॅनल पाहत राहा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.